लोकशाही संविधान रक्षणार्थ लोकसभेच्या निवडणुकीत सकल मातंग समाज Maharashtra राज्य शाखा Solapur व क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना Maharashtra राज्य या संघटनेच्या वतीने Solapur लोकसभा राखीव मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना जाहीर पाठिंबा दिला. सदर पाठिंब्याचे पत्र देशाचे नेते माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्याकडे माजी राज्यमंत्री उत्तम प्रकाश खंदारे, क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष तथा सकल मातंग समाज राज्य समन्वयक सुरेश पाटोळे, अध्यक्ष सुहास शिंदे यांनी सुपूर्द केले. यावेळी माजी राज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी महापौर संजय हेमगड्डी, अक्कलकोट मातंग समाज अध्यक्ष सुनील खवळे, क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेचे प्रदेश युवक कार्याध्यक्ष गोविंद कांबळे, रोहित खिलारे, क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना महिला शहराध्यक्ष संगीता कांबळे, दक्षिण Solapur तालुका अध्यक्ष विक्रांत हटकर, शहर उपाध्यक्ष विश्वनाथ पाटोळे, जिल्हा उपाध्यक्ष संजय साठे, क्रांतीवीर लहुजी शक्ती कलाकार सेना जिल्हाध्यक्ष आतिश पाटोळे, लहू पाटोळे, दक्षिण विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष हरिबा कांबळे, क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना अक्कलकोट तालुकाध्यक्ष संतोष खवळे, मंगळवेढा तालुका अध्यक्ष सोमनाथ तोरणे, जिल्हा सचिव सिद्धाराम माशाळे, रवी गायकवाड, उत्तर Solapur तालुका अध्यक्ष बापूसाहेब गायकवाड, विश्वेश्वर गायकवाड, महेश तेजबिंदे, अक्कलकोट नगरपालिका नगरसेवक विकास मोरे, नागेश हाटकर, गणेश मोरे आदींची उपस्थिती होती. याबाबत माहिती देताना प्रदेशाध्यक्ष सुरेश पाटोळे म्हणाले की, सकल मातंग समाज Maharashtra राज्य ही संघटना Maharashtra तील मातंग समाजाच्या शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक या प्रश्नांवर सातत्याने लढत आहे. 2014 साली देशाच्या सत्तेवर आलेल्या भाजप प्रणित NDA आघाडीच्या सरकारने लोकशाहीची दुरावस्था केली. स्वायत्त संस्थांचा दुरुपयोग मोठ्या प्रमाणात होत आहे. उघड उघड भाजप नेत्यांकडून भारतीय संविधान बदलण्याची भाषा बोलली जात आहे. देशातील सर्वसामान्य जनतेचे शिक्षणाचे खाजगीकरण, महागाई, बेरोजगारी, आरोग्याचे प्रश्न तीव्र झाले आहेत. अनेक राज्यातील विरोधी पक्षांची बहुमताची सरकारे चालवण्यास अडथळे आणले जात आहेत. एक प्रकारची हुकुमशाही निर्माण केली जात आहे. राष्ट्रीय एकात्मता धोक्यात आली आहे. अशा काळात सुशासन व मातंग समाजाच्या विविध मागण्यांची पूर्तता करण्याची हमी देणाऱ्या महाविकास आघाडीला आम्ही पाठिंबा देत आहोत. यावेळी माजी राज्यमंत्री उत्तम प्रकाश खंदारे यांनी आपले विचार व्यक्त केले. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी मातंग समाजाचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य देऊ असे आश्वासन दिले. संघटनेच्या कार्यकारिणीमध्ये प्रदीर्घ चर्चा होऊन सदर निर्णय घेण्यात आला. यावेळी संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.